रात्री जेवण झाल्यावर तुम्ही या दोन गोष्टी नक्की करा. आपण दिवसभर दमून घरी येतो, थोडे फ्रेश होतो आणि भूक लागल्याने काहीतरी खातो, नाहीतर चहा घेतो. मग थोड्या वेळाने जेवण करतो आणि टी व्हीसमोर बसून राहतो. अशा प्रकारे जेवण झाल्या झाल्या लगेच बसून राहणे आरोग्यासाठी घातक असते. त्यापेक्षा जेवण झाल्यावर किमान पंधरा ते वीस मिनिटे तरी चालायला हवे. मधुमेह, बी पी, हार्मोनल प्रॉम प्रॉब्लेम, निद्रानाश, नैराश्य, उत्साहाची कमतरता अशा एक ना अनेक समस्यांनी लोक त्रस्त असल्याचे जवळपास प्रत्येक घरात बघायला मिळते. त्यातच भर पडते ती स्क्रीन टाईमची. एकीकडे कमी झालेली हालचाल, व्यायामाची कमतरता आणि दुसरीकडे सतत डोळ्यासमोर असणारी स्क्रीन. पण आजकाल धावपळीच्या आणि व्यस्त जीवनशैलीत व्यायामाला वेळच मिळत नाही. चला तर मग त्या गो दोन गोष्टी कोणत्या ते आपण पाहू. नंबर एक, जेवणानंतर शतपावली. आपण आपल्या आजीकडून ऐकले असेल, जेवल्या जेवल्या बसू नये, जरा चालावे, वज्रासनात बसावे म्हणजे नीट अन्न पचन होते. पण आपण या जुन्या गोष्टी म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतो. याला सतत परत वेळेची असतेच, पण मग अनेक व्याधींना बळी पडतो. पण तुमच्या अशा अनेक तक्रारींवर आजींचा हा सल्ला खूप उपयुक्त आहे, जो आता तज्ज्ञही देत आहेत. रात्रीच्या जेवणानंतर किमान अर्धा तास चालणे आवश्यक आहे. हे चालणे म्हणजे वेगात किंवा हृदयाचे ठोके मोजत केलेला व्यायाम नसावा. शतपावली करावी. चालण्याचा मंद वेग एकसारखा ठेवत किमान शंभर पावले चालावी असे तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे जेवलेले अन्न नीट पचते. अन्नाचे नीट पचन झाल्याने शरीराला योग्य ते पोषण मिळते. यामुळे अनेक आजार टाळतात. असे केल्याने सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे उत्साह वाढतो. गॅसेस, अपचन, ॲसिडिटी असे त्रास होत नाहीत. याचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम दिसून येतो. नंबर दोन, मोबाईल टाळावा. आजकाल प्रत्येकच प्रत्येकाचे काम इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या आधारे होते. लॅपटॉप, मोबाईल, टी व्ही यातच प्रत्येकजण दिवसभर गुंतलेला असल्याने त्याचा आपल्या मानसिक आरोग्यावरही घातक परिणाम होत आहे. मेंदूला आणि डोळ्यांना डोळ्यासमोर सतत स्क्रीनची सवय झाल्याने निद्रानाशाची समस्याही वाढलेली दिसते. त्यामुळे झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी mobile, T V, phone, tablet अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरणे बंद करावे. त्यातून निघणाऱ्या ब्लू लाईट्स झोपेवर परिणाम करतात. आणि त्यामुळे निद्रानाशाची समस्या उद्भवते.